नमस्कार मित्रमंडळी, आपल्या सर्वां सर्वांचं स्वागत आहे आपल्या सर्वांच्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्री सोबत यात्रा. आज आपण पुष्कळ दिवसाने माझा एक नवीन जुना मित्र आलेला आहे, ज्याचं नाव आहे शैलेश. तुम्ही बघू शकता, यांचं पण एक नवीन यूट्यूबवर चॅनल आहे ज्याचं नाव आहे शैलेश सरसळ. त्याच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, मराठी माणसाला सपोर्ट करा. आज आम्ही जात आहे आपल्या या वॅगनार गाडीला विकण्यासाठी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं हे आपलं मस्त अशी इंटेरियर आहे. गणपती महाराज आहे तिथे आणि अशी आपली गाडी आहे. तर आ- आज मी पहिल्यांदा याच्या गाडीमध्ये बसलो आहे आणि पहिल्यांदा गाडीमध्ये बसल्यानंतर आज शेवटचीच ही आपली टूर राहणार आहे, कारण का हे आता विकणार आहे आणि त्याच्यानंतर तिकडून येताना असं आहे. सध्या थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे स्वेटर वगैरे घालून आहे आम्ही.
तर आता आपण पोचलो आहे तिवशाले. जाता जाता असं वाटलं का नाश्ता करू, पण नाश्त्याचा काही नाश्त्यासाठी काही वेळ भेटला नाही, कारण का आज कोणत्याही हालतीत आपल्याला मित्राची गाडी विकणं होती. आणि मित्राची गाडी म्हणजे विकणं म्हणजे कसं, आता ते जुनी झाली होती. आणि मित्र म्हणे चाल म्हणे सोबत म्हणे आपण जाऊन येऊ म्हणे. तर मी म्हटलं ठीक आहे म्हटलं. तर सरळ हायवेवरून न जाता आम्ही कुऱ्हा मार्गाने गेलो. जसं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता सध्या तिवशाच्या पंचवटीवर आहे आता आपण. आणि विचार असा केला होता का दोन तीन ठिकाणी पहिले फोन करून दिले होते का आज आम्ही गाडी घेऊन येऊन राहिलो, तर या म्हणे आजचा दिवस आहे म्हणे सोयीस्कर म्हणे, या म्हणे तुम्ही म्हणे, मला काही होते म्हणे इथं आपल्या शोरूममध्ये. आणि त्याचं कसं आहे मग थोडा वेळ चहा वगैरे घ्यायची इच्छा होती, पण त्याच्यासाठी काही वेळ भेटला नाही. मी म्हटलं निघून नाही गेले पाहिजे आज. तर त्याच्यामुळे असा विचार केला का चला आपण थोडं शॉर्टकटनं जाऊ म्हटलं. आणि कसं आहे इकडचं इकडच्या रोडनं आपण कधी जात नाही, हायवेनं आपण नेहमीच जातो. म्हणून असा विचार केला का चला म्हटलं आता शेवटचं होतं, गाडी एक्सचेंजच करायची होती आपल्याला, या बदल्यात दुसरी गाडी घ्यायची होती आपल्याला. आता पाहू शकता आपण मारुतीबुवाचं मंदिर लागलेलं आहे मस्त. आणि प्रवासाच्या दिवसाची सुरुवातच मस्त झाली होती. त्याच्यामुळे जवळपास आता आपण आलो आहे अमरावतीमध्ये. I B S S college दिसून आलं आपल्याला. इकडे आपलं अच्युत महाराज, श्री अच्युत महाराजांचं हार्ट हॉस्पिटल आहे, मस्त हॉस्पिटल आहे. मी गेलो आहे एक दोन वेळा मित्रासोबत. पाहू शकता आपण खूप चांगलं वातावरण आहे, थंडीचं वातावरण आहे. अमरावतीतील थंडी म्हणजे काय पाहावं लागते, आता एवढी बेकार थंडी आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये की काय सांगू. आणि थोडं चांगलं आहे. मी म्हटलं चला म्हटलं आजचा दिवस थोडासा आपल्याला रिकामा होता, म्हटलं चला आज जाऊनच यावं म्हटलं. अमरावतीचं पाहू शकता तुम्ही दृश्य. आणि श्रीसोबत यात्रेसोबत नेहमी जुळून राहा, असेच नवनवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल. सध्याचा आता आपण तपोवनच्या समोर निघालो आहे. आता युनिव्हर्सिटी रोडनं आहे आपण मस्त. आता ते दिसेनच तुम्हाला समोर युनिव्हर्सिटी.
आणि श्री सोबत यात्रेला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामची लिंक तिथे दिलेली आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला काही अप नवीन अपडेट जर असली तर तुम्हाला तिथे मिळून जाईल. आणि आता आलो आहे आपण साईनाथ कार्स अँड कार्समध्ये. आणि या ठिकाणी याचं कारण म्हणजे असं का आपल्या शैलेश भाऊनं पहिलेच फोन करून दिला होता तिच्या एका कर्मचाऱ्याले का आम्ही येणार आहे या दिवशी, तर आपल्याला एक्सचेंज गाडी एक्सचेंजही करायची होती. आणि इथं पाहू शकता तुम्ही खूप चांगल्या चांगल्या गाड्या आहे. आता बाहेरून तर चांगल्या दिसून राहिल्या म्हणा, जशा फिएटच्या आहे, त्याच्यानंतर वोक्सवॅगन आहे, त्याच्यानंतर आहे आपली हे कोणती होय स्कोडा, चांगल्या चांगल्या गाड्या आहे, होंडाची गाडी आहे, हुंडाई आहे, अशा चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या गाड्या आहे. फो सॉरी फोर्डची गाडी होय, वोक्सवॅगन आहे, अशा वेगवेगळ्या कंपन्याच्या. वॅगनारही दिसून राहिला दोन तीन, आणि हुंडाई आहे. गाड्याला पाहायची होती बजेटमध्ये, बजेटमध्ये झाली पाहिजे आणि चांगली गाडी असली पाहिजे, जसं ग्राउंड क्लिअरन्सही चांगला आहे, टॉर्कही चांगला आहे. सेकंड हँड दोन लाखाचा बजेट चालू घेऊन आपला गाडी आला होता इथं. आता ही गाडी पाहून राहिलो. आता ही गाडी पाहताना आता तिच्या सध्याच काका काका यायचे होते, तिथले जे काका आहे, हे जे कर्मचारी आहे तिथले, तर त्यांनी थोडीशी आम्हाला माहिती सांगितली का अशा अशा पद्धतीनं दोन हजार तेराचं मॉडेल आहे, बाराचं मॉडेल आहे, सेकंड ओनर आहे, थर्ड ओनर आहे, दहा हजार वीस हजार किलोमीटर चालून चुकलेली आहे. अशा पद्धतीनं आम्ही इथं नवीन पहिल्यांदाच, मी तर पहिल्यांदाच आलो. आता तो तर आला असन नसन आला मला माहीत नाही, पण काकांना आम्हाला बरीचशी माहिती सांगितली, मॉडेल कधीचं आहे, गाड्याचं कसं आहे. आता अंदरून गाडी पाहतो म्हटलं तर गाडीची सीट कवर थोडीशी बेकार दिसली, तुम्ही पाहू शकता तिथं सीट कवर थोडीशी बेकार वाटून राहिली. बाकी तर बा अंदरून तर गाडी चांगलीच दिसून राहिली. आता चालवल्यानंतर माहीत पडेल आपल्याला. आता काही दि काही वेळेस बजेटमध्ये बसते, काही बजेटच्या वर तर जाते, काही काही गाड्यामध्ये डॉक्युमेंट्सचा प्रॉब्लेम राहते, काहीचं थोडंसं माल मटेरियल चांगलं असते, कशाचं थोडंसं डिफॉल्टर राहते. तर ते पाहणं तज्ज्ञ माणसाला आणणं थोडंसं जास्त गरजेचं आहे. मी तर नाही आहे त्यातला तज्ज्ञ, तो आहे गडी, तो चेक करून आला एक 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 गोष्ट, गाड्या पाहून आला होता. त्यापर्यंत म्हटलं आपला यूट्यूबचा एक मस्त एक ब्लॉग काढणं होते, काका आपल्याला आपल्याला माहिती देऊन राहिले होते का अशा अशा पद्धतीच्या कधीची गाडीची मॉडेल आहे, कधीचं आहे आणि किती चाललेली आहे, पेट्रोल व्हर्जन आहे का डिझेल व्हर्जन आहे. तर असं तुम्ही येऊ शकता या ठिकाणी, चांगल्या चांगल्या गाड्या दिसून राहिल्या. तर आम्ही अशा पद्धतीनं पाहून आलो होतो वेगवेगळ्या गाड्या, वेगवेगळ्या बॅजिंगच्या गाड्या आहे. तिकडे काकाचं मस्त इकडेही टू व्हीलर लावलेलं आहे, इकडे काही टू व्हीलरही आहे त्यांच्या पार्किंग स्लॉटमध्ये. हे अशी बिल्डिंग आहे मस्त बा. आणि इकडे दिसून राहिल्या आणखीन गाड्या, इकडे होंडाची गाडी दिसून राहिली, तिकडे ऑफिस आहे वाटते काकाचं. आणि इकडे आपली मस्त मारुती सुझुकी. अशा पद्धतीनं चांगल्या चांगल्या गाड्या आहे. पाहू आता आता याच्यातली कोणती जमते आणि कोणती नाही. आता भाऊले आजच्या आज एक्सचेंज करून पाहिजे, म्हणजे हे गाडी आपली वॅगनआर गाडी देणं आणि त्याच्या बदल्यात दुसऱ्या गाडी घेणं. तर आता हे गाडीचं इंजन उघडून पाहून आलो, आता मला त्याच्यातलं भेंडं समजत नाही. आता तो पाहून आला, काय समजते त्याला काय नाही. आता अंदर बसून बसला आहे, गाडी त्यांना स्टार्ट करून दिली, बोनट उघडून दिलं, आता पाहून आला, आता पाहते आता.
आता एक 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 गाडी मी म्हटलं तेव्हापर्यंत आपला ब्लॉग काढणं होते, म्हणून मी ब्लॉग काढून आलो. तो गडी तिकडे गाडी पाहून राहिला, आपणही घेऊ लवकरात लवकर. तेव्हापर्यंत म्हटलं बसूनच पाहावं म्हटलं गाडीमध्ये कसं कशी दिसते कशी नाही आहे. हे तर टोयोटाची दिसून राहिली. गाडीचं नाव मला माहीत नाही आहे, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा कोणती गाडी होतं. ग्राउंड क्लिअरन्सही चांगला आहे, चांगलं ते दिसून आलं. आता वरतून वरतून आता आपल्याला मला तर अजूनही गाडी चालवणं जमत नाही, आता त्याला जमते, तो पाहून राहिला. इंटेरियर चांगलं दिसून राहिलं, गाडीची हाईट वगैरेही चांगली आहे, टॉर्कही चांगला असेल बहुतेक. स्पेसिफिकेशन आता आपण काही चेक केलं नाही. बाहेर निघाल्यानंतर इकडे चांगल्या चांगल्या मारुती स्विफ्ट डिझायर आहे. आता आम्ही आलो दुसऱ्या ठिकाणी. दुसऱ्या ठिकाणी आम्ही आलो एक्झाम्पल आता त्या शोरूम दुसऱ्या ठिकाणी आलो, काहीतरी जाधव कार सेल म्हणून आहे, या ठिकाणी आलो आहे. तर या ठिकाणी चांगल्या चांगल्या गाड्या दिसून राहिल्या आता आपल्याला. आता कसं आहे, एका ठिकाणी आपल्याला नाही पटून आलं तर दुसऱ्या ठिकाणी जायचं. आता दुसऱ्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इथं वेगवेगळ्या गाड्या त्या दिसून राहिल्या. हुंडाईच्या गाड्या आहे, स्विफ्ट डिझायर आहे, वॅगनार आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या गाड्या दिसून राहिल्या. ज्याची पासिंग आता ते दादा सांगतील माहिती आपल्याला काय आहे. काय दोन दोन वॅगनार दिसून राहिल्या, तिसरी वॅगनार आहे. वॅगनारची चांगली चालती आहे म्हणून मस्त. कसं आहे, फॅमिली गाडी आहे. त्यापर्यंत म्हटलं आपण झाडच पाहून घ्यावं म्हटलं, म्हणून हे झाडं दिसले, जवळच नर्सरी आहे म्हणून म्हटलं चला झाडच पाहू म्हटलं. चांगले झाड आहे मस्त. आता एखादा न्यायचा विचार होता पण शेवटी आठवणच नाही राहिली. मी म्हटलं पहिल्यांदा पोटा पाण्याची सोय करावं, तर काहीच नाही. तिकडे चहा प्यायला पाहिलं पण ते काही चहा भेटला नाही आम्हाला. आता आम्ही आलो आहे तिसऱ्या ठिकाणी. आता या ठिकाणी याचा तात्पर्य असं का पाहावं म्हटलं कशी आहे काय आहे, तर तुम्ही पाहू शकता.
चांगला आहे म्हणून पाहू आता कोणती गाडी भेटते तर कोणती नाही आहे. अशा पद्धतीनं मित्रासाठी आलो बापा आले. मित्र म्हटलं चाल सोबत म्हणून आलो आहे. आता त्याच्याजवळी आहे एक गाडी. हो, त्या तिकडे काही तिकडे काही गाड्या उभ्या आहे, तिकडे काही गाड्या उभ्या आहे. संध्याकाळची वेळ झाली आहे, सकाळपासून येऊन बसलो आहे, काहीच नाही खाल्लं. तो उपाशी, मी उपाशी. आता पाहून आलो. आता दोन लाखाच्या बजेटमध्ये आता त्याला भेटली पाहिजे गाडी. इथं कसं सेकंड हँड गाडीचं हे आहे मोठं, त्याच्यामुळे कसं पाहायला जास्त हे तर जात नाही. आता ते गाडी पाहून आले. काय म्हणते गाडी? काय म्हणते गाडी?
गाडी चांगली आहे.
चांगली आहे?
हा,
किती म्हणते बजेट?
सांगितलं नाही ना, एक सात दोन.
हां, हां, पण कंडिशन तर चांगली दिसून राहिली. पाहू आता एंटरी.
हाँ, दादा के भरोसे है वो, निकला निकला भाऊ.
तुमच्या भरोश्यावरच आहे म्हटलं आम्ही, पाहायचा फक्त. सीट तर चांगला दिसून आलाय मस्त.
वो लगता है वो क्या बोलते हैं, वो मेरा निकल
मराठी समजते ना त्याले, मराठी बोलणं.
दादा को हिंदी समझ.
सीट गीट तर चांगले आहे मस्त, इंटेरियरही चांगला आहे, गाडीची कंडिशन तर चांगली आहे. पाहू आता, बऱ्याचशा गाड्या आहे अमरावतीमध्ये. मार्केट म्हटलं का आहे बऱ्यापैकी चांगलं मार्केट. इकडे इकडे इकडे.
शेवटी आमचा असा विचार पडला का आम्हाला काही गाडी जमली नाही. तो म्हणे एक्सचेंजमध्ये देऊन द्या म्हणे, एक्सचेंजमध्ये दिल्यानंतरही तुम्हाला दहा हजार रुपये दलाल द्यावं लागेल म्हणे, पाच हजार रुपये आर टी ओला द्यावं लागेल म्हणे. गडी म्हणे का नाही म्हणे, हे आपल्याला काही पटून नाही राहिलं म्हणे. तर थकून हारून शेवटी तिसऱ्याही ठिकाणी आम्हाला काही समाधान झालं नाही. आता गाडी पाहताना बऱ्याचशा गोष्टीचा विचार करावा लागते, इंजन कधीचं आहे, मॉडेल कधीचं आहे. म्हणून आम्ही थकलो आणि आपण आपल्या रस्त्याच्या वाटेनं निघालो पुन्हा घराकडे. तर शेवटी तोही नाराज होता, मी नाराज होतो, त्या नादात आम्ही काहीच खाल्लं नाही. आता घरी जाऊन मस्त चांगलं म्हटलं, चांगलं जेवणच करावं म्हटलं. रस्त्यात थोडा वेळ रेकॉर्ड केला. आणि तुम्हाला जर आमचा व्लॉग्स आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.